नमस्कार मित्रांनो, आज आपण शेतात आलो आहे. या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला वावरात फिरासाठी खूप मजा येत असन, पण आम्हाला खूप मजा येतो. प्रत्येक वर्षी याचप्रमाणे आम्ही या उन्हाळ्यामध्ये या वावरात येतोय. बघा, उन्हाळी मका लावलेला आहे, कशाप्रमाणे आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. शेतकरी राब राब राबून अशा प्रकारे पीक उभं करतो आणि अवकाळी पावसामुळे सर्व या पिकाचं नुकसान होतो. बघा, उन्हाळी मका कशाप्रमाणे लावलेला आहे. आमच्यासोबत आमचा अमन आज माझ्यासोबत आलेला आहे. ऐकर
हाय हाय.
सांग काही मित्रांना, आपल्या मित्रांना काय कळवतो,
काहीच नाही,
काहीतरी बोल ना.
मग काहीच नाही मला.
मका खाली या म्हणा.
मग खाली या ना इकडे, मग खाली या.
हां बोल. बघा मित्रांनो, अशाप्रमाणे उन्हाळी मका लावलेला आहे पूर्ण प्रमाणात. हा पूर्णपणे मका तयार व्हायसाठी अजून दहा पंधरा दिवस लागतो. अशाप्रमाणे तुम्हाला मक्याचे कणस दाखवतो. बघा, हे बघा, एका ठिकाणी तीन तीन मक्के लागले आहेत, परंतु प्रत्यक्षात हा एकच कणीस जो आहे चांगल्या प्रमाणे दिसून आहे.
तोडू एक, हा तोडू.
बघ बघ बरं, तोडू नको, बघ कसे आहे, चांगले आहेत का अमन?
चांगले
ठीक आहे ना?
हा
इकडे बघ, आमचा यूट्यूब प्रेमींना सांगा कसा आहे मका.
हा चांगला आहे.
खाल्ला का कधी?
हो तेव्हा
कधी खाल्ला होता? कसं चांगला आहे का गोड आहे?
चांगला.
गोड आहे म्हणतोय. थांब बरं, बघू कसं आहे. थांब थांब, बघा अंदर बिया बघा, दाखव दाखव. हां थांबून जा.
थांबा ना, पूर्ण काढतो.
हां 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 थांब थांब, बघू दे. तसंच तसंच पकडून ठेव. हां ठीक आहे ठीक आहे, ओला आहे, पकडून ठेव. बघा कशाप्रमाणे बीज आलेला आहे. बिलकुल साधारणपणे ते जास्त जास्त परिपक्व झाला नाही, साधारणमध्ये आहे. दररोज खातो का तू?
हो हो.
दररोज? बापरे, तुझी मजा आहे मग. हां
एक एक कधी कधी आणते, कधी कधी आणते.
हां, नेहमी डेली नाही, डेली खातो ना मग, शरीरासाठी चांगला आहे ना.
अंदर बघूया. इकडे खूप आपल्या जनावरांसाठी खूप सारा कचरा झालेला आहे. हे ओला कचरा आहे, बघू शकता किती चांगल्या प्रमाणे आहे. हे कोणी नेत नाही का?
नाही ते कधी कधी
हे असं कापून न्या म्हणून सांगायचं लोकांना.
नाही आणि येत कधी येते.
हा
बोलवले पप्पा.
बघा मित्रांनो,
हो, पण पप्पा बोलवले मग बकरे आणले
हा ह्याच्यामध्ये साप राहते मात्र अमन.
माहित काय
बघा ह्याच्या अंदर खूप आहे, पण अंदर जाऊ शकत नाही कारण दाट असल्यामुळे. असे त्याचप्रमाणे रात्री कोणी नसल्यामुळे याला या तारला करंट लावलेला आहे. जे झटका मशीन म्हणतो ना, ते इथे लावलेलं आहे. बघू शकता, जोर जाऊ नको, शार्ट लागतो. याप्रमाणे हे झटका मशीन म्हणजे जे लाकडी काम लावलेलं आहे त्याला टच झालं नाही पाहिजे म्हणून इथे हे लावलेलं आहे. हे बघा, इथे तीन प्रकारचे तार आहे, एक, हा दोन, आणि डुकरं वगैरे यायला नाही पाहिजे म्हणून हे पतली झाडी लावलेली आहे. अशा प्रमाणात पूर्ण शेताला राऊंड दिलेला आहे.
झाली नव्हे, झाली नव्हे हे खालचे हे हो.
चल समोर बघूया मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता उन्हाळा आल्यामुळे पूर्ण प्रमाणात सर्वांचे वावरं असे शेत कोरडे पडलेले आहेत. फक्त इथेच मका लावलेला आहे आमच्या वावरामध्ये.
नाही सगळ्यांच्या तिकडे लावणार.
हा या बाजूला हो, तुला शार्ट लागते, या बाजूला हो.
कोणी कोणी लावून कोणी कोणी लावून द्या, कोणी काढते लागते.
हा याला सर्व माहीत आहे.
पाणी गिनी काहीच नाही.
अशाप्रमाणे शेती करत असताना खूप अडचणी येतात, परंतु अडचणींना सामना करत याप्रमाणे शेती करावी लागते.
टाटा
हे पूर्ण प्रमाणात जे शेताच्या बाजूला बी लावलेलं आहे आणि मक्याच्या अंदरसुद्धा याप्रमाणे झटका मशीनचा करंट लावलेला आहे. बघू शकता तुम्ही,
पाणी बी लावलंय.
पाणी बी लावलेलं आहे. काय काय लावतो वावरामध्ये?
पाणी मका.
हां, सकाळी संध्याकाळी दोन्ही टाइम पाणी चालते का?
हो
म्हणजे पूर्ण प्र पूर्ण
हो.
म्हणजे इथं बोर बोर बोरवरूनच पाणी येते ना?
नाही, ते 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 बोर बोरचं पाणी तिथलं राखते त्या तिथं
हां, बोरचं पाणी कुठं टाकतात?
ते विहीरमध्ये मग पाईप लावून आणतात.
हां, अच्छा, बोरमध्ये पहिले बोर चालू करतात, ते बोरचं पाणी विहिरीमध्ये टाकते, विहिरीमधून डायरेक्ट इकडं पाणी सोडतात.
हो हो
तुम्ही मदत करतो का पप्पाले?
हो.
म्हणजे तुम्ही मेहनत करतो शेतीमध्ये?
नाही पप्पा.
हां, अच्छा अच्छा, पप्पा, ओके. मित्रांनो, त्याचप्रमाणे इथे भेंडीसुद्धा लावलेला आहे आणि दोडकापीसुद्धा लावलेला आहे.
ते पहा
बघा, आमचा अमन दाखवतोय काय आहे हे.
दोडका,
दोडका आहे. आपण दोडक्याची भाजी कधी बनवली असन, याप्रमाणे दोडका आहे. आणि पुन्हा काय आहे अमन?
शेंगे बी आहे,
शेंगा आहे, दोडका आहे, भेंडी आहे,
कारली बी आहे.
कारले आहे,
पा
कारली बी आहे.
त्याला दाखवतो कारली कसं आहे ते. बघा
हा, हे काय
शेंगा.
शेंगा आहे, हे शेंगा आहे.
या ना, कारली दाखवतो, कारली दाखवतो या
कारल्याचा बाग बघूया आता.
कारली येते ना?
कारले लागलेले आहे. थोडं आहे का?
नाही, इकडे पहा,
हे बघा कारली. अजून आहे का?
मोठं सर सिद्ध लाईन आहे.
हे बघा, उन्हाळा असल्यामुळे कारलीचे साईज काही मोठे झाले नाही, नाही का?
हो, पावसाळा आल्यावर मोठं.
पावसाळ्यावर मोठे होतात. मित्रांनो, आता मचानावर इथं मचान बांधलेलं आहे. अमन, का करताय?
हा, काहीच नाही,
वरती बसून का करताय?
काहीच नाही.
बघा, हा पाखरं येतो म्हणून वरती बसून काहीतरी करून राहिला. पाखरं हाकलताय का?
हो
बाप्पा बाबा, एवढे सारे पाखरं येतात का?
हो,
आपण मी वरती चढूया. पाखरं उडवासाठी या मचानवर चढून रात्री सुद्धा इथे झोपासाठी येतात आपल्या पिकाचं रक्षण करण्यासाठी.
झोपत नाही कधी, कधी झोपत नाही आता.
हो का?
हो, इथं मशीन लावून ठेवते वाटतं.
का करतात? अच्छा, झटका मशीन लावून ठेवतात आणि ते राखण करतात.
नाही, कोंबडी आहेत ना, त्यांनी राखण करते त्यांनी.
हां हां, अच्छा, बघा काय म्हणतोय तो. बा, इकडे जंगल लागलेलं आहे, इकडे पूर्ण प्रमाणात जंगल लागलेलं आहे.
अजून तिकडे रामण गट्टा होते.
इथे गव्हाचा उत्पन्न निघालेला आहे.
कुठं पाय काढा, हे बघा, तुम्ही काहीतरी पाय ठेवलं.
शेतीबद्दल
सडा.
नाही, शेती शेतीबद्दल काय माहिती आहे तुले?
मले सर
म्हणजे शे शेतामध्ये कोणते कोणते उत्पन्न काढतात तुम्ही?
आम्ही ट्रॅक्टर,
हां
ट्रॉली नेतो, ट्रॉली न मक्कई,
हां, अजून समोर बघ ना, समोर बघ ना.
कल्टिवेट कल्टिवेटर असं सब असं असं करतो.
हां हां, म्हणजे शे शेती म्हणजे शेती काऊन करतेत,
शेती.
कशासाठी करते शेती?
पैसे.
अच्छा, पैसे यावं म्हणून शेती करते.
हो.
मग समोर तू शेती करणार का मग शिक्षण घेऊन काही अधिकारी बनणार?
अधिकारी.
हा, अधिकारी बनायचं. हा, शेतीचा अनुभव ठेवायचं, परंतु बऱ्याच शिक्षण शिक्षण करून अधिकारी बनायचं स्वप्न ठेवायचं नाही का?
हो.
बघ, या माझ्या आम्हाला एवढं ज्ञान दिलं आहे, त्याला सर्व गोष्टी समजतो. म्हणून शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीला शेतीचा अनुभव तर राहतेच, परंतु बाकीचाही अनुभव खूप जरुरी आहे. चला आता मकाई खायला जाऊ. हा बरं, आरामशीर उतर जाऊ. हा, पडू नको. चलला का याच्या अगोदर कधी?
हो, दोन वेळा चाललो.
कधी चालला बाबा? बापरे, खूप हुशार आहे रे तू. हा बघा, आता आम्ही मकई काही काढलेली आहे ते आपण शेतामध्येच भाजून खाऊया.
थोडे घरी बी न्यायचे.
घरी बी न्यायचे आहे का?
हो,
आणि मग मी गावाला नेऊ का?
या ना.
हा बस. वाह. बघा मित्रांनो, हा हो, तुमच्यासोबत येतो.
माझ्यासोबत या, माझ्यासोबत या.
अशाप्रमाणे संध्याकाळच्या टायमाला शेतीकडे येणं म्हणजे खूप माणसामध्ये ऊर्जा तर निर्माण होते, पण आनंदच वेगळा राहते. ते प्रत्यक्षात शेती करतानाच अनुभव घेता येते, पण प्रत्येकाला जमण्या एक ही गोष्ट नाही आहे. शेतीमध्ये अहोरात्र मेहनत क करावीच लागते.
ऑर्डर.
हा हा बोल ना. वावरात आहो.
पाण्याचा जरा
पाणी कसं जात आहे बघा.
हॅलो, वावरात आहो रे,
बघ, पाणी कसं येऊन राहिलं वावरामध्ये.
वावरात आहो, वावरात. आता कुठं लक्ष नाही राहत.
दाखव मक्काई दाखव. हे बघा मित्रांनो, अशा प्रमाणे मक्काई तोडलेली आहे. अजून नक्की तोडले बा, चार मक्काई तोडलेली आहे. याचा पद्धतशीरने आपण भाजूया. चल घेऊन चल.
ते आम्हाला कट आहे तिकडे.
संध्याकाळच्या टायमाला या प्रमाणात
जरा
वावरामध्ये विस्त लावून तिथे आपण मकई भाजणार आहोत.
निवे निवे झालं.
टाकू का? पूर्ण भाजणार ना ते?
हम्म मग याच्यावर झोपट रे.
बघा किती मकई, चार मकई तोडलेला आपण त्याला.
चार
मग त्याला बड्या पद्धतीने भाजू, नंतर खाऊया.
खाऊ
गेला नाही
नाही
कसं म्हणायचं अं, कोणत्या गावात येतो?
टाकून दे, टाकून दे.
अशोक मामाच्या चक्कीमध्ये नाही का मी मिरची ठेवलो, सांग फोन करून नव्हते कोणी. हो, सांगून द्या बरं. हा
अमन का करता आपण?
हा हा
मग वाटतं.
क्या बात है, आता मकई खाते नाही तू?
सांगून द्या ना, तोडून ठेवते. आपली मला अजून बारीक लावतो थोडसा, आता तो कुठं बोला सांगून द्या.
पलटवाय. ते धोडके आहे ना, धोडके तोड ना.
आहे का थोडके?
हो.
काय झालं का मग? ते नाहीच आहे जटर. सकट टाकायचा. पाणी लावल्यामुळे अजून वेल पोत आला.
हा.
अमन कसं वाटते?
चांगला.
एक नंबर. दाखव.